नमस्कार, ज्योतिष सर्वांकरिताच्या आजच्या एका नवीन भागात पुन्हा मी तुमचं हार्दिक स्वागत करते. आज आपण ज्योतिषशास्त्रातील दुर्लभ योगांविषयी बोलणार आहोत. या आधीच्या भागात सुद्धा मी ज्योतिषशास्त्रातले काही दुर्लभ योग मी तुम्हाला सांगितले होते. काही सामान्य योग पण आहेत जे सर्वांच्याच पत्रिकेमध्ये दिसून येतात. त्याशिवाय काही दुर्लभ योग तयार होतात, ते त्या परिस्थितीच्या म्हणजे येणाऱ्या नक्षत्रांच्या किंवा जे आकाशामध्ये तारामंडलांची सिच्युएशन बनते वेळोवेळी त्यानुसार किंवा शुभ दिवस येतात किंवा ग्रहांची स्थिती जशी बनते त्याप्रमाणे तयार होतात. कधीकधी जन्मतःच एखादा योग असतो आणि कधीकधी जसा जसा माणूस वयाने मोठा होत जातो तसं तसं पर्टिक्युलर परिस्थितीमध्ये योग बनतात आणि त्याचा त्या व्यक्तीला फायदा मिळतो. तर काही दुर्लभ योग आहेत ते आज आपण पाहणार आहोत. तर त्याआधी मी तुम्हाला क्वेश्चन आन्सर सिरीजचे थंबनेल दाखवते. क्वेश्चन आन्सर सिरीजमध्ये मी कोणकोणत्या गोष्टींवर व्हिडिओ बनवले होते हे मी दाखवते. म्हणजे जर तुम्हाला एखादा व्हिडिओ बघायचा असेल किंवा एखादा प्रश्न तुमचाच प्रश्न असेल क्वेश्चन आन्सर सिरीजमधला तर तुम्ही पाहू शकता आणि तुम्हाला समजेल की तुमच्या जीवनामध्ये एखादी समस्या आहे तर ती का आहे. तर काही क्वेश्चन आन्सर सिरीजमध्ये आपल्या व्ह्युअर्सचे आणि सबस्क्रायबर्सचे प्रश्न मी घेतले होते. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया हे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही पहा, माझा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि हे जे व्हिडिओ आहेत ते शेअर करा. म्हणजे हा एखादा प्रश्न इतरांची समस्या असेल तर त्यांनाही त्याचं सोल्युशन मिळेल. तर मी कोणकोणते व्हिडिओ घेतले होते क्वेश्चन आन्सर सिरीजमध्ये तर बघूया. मी तुम्हाला थंबनेल दाखवते, बघा तुम्हाला हे कळ दिसत असेल. क्वेश्चन आन्सर सिरीज आहे, प्रश्नोत्तर मालिका पत्रिकेसह मी सोडवली होती. तर हे व्हिडिओ अतिशय छान आहेत आणि इथे मी पत्रिका सोडवून दाखवली आहे, म्हणजे क्वेश्चन सोडवून दाखवले आणि ते कसे सोडवलं आहे हे तुम्हाला कळेल आणि जे नवीन ज्योतिषी आहेत त्यांना सुद्धा कळेल की एखादा क्वेश्चनचा आन्सर कसं दिलं पाहिजे आणि त्यासाठी काय काय माहिती आवश्यक असणं गरजेचं आहे.
तर सर्व कामाच्या व्यक्तीचा प्रश्न काय होता, तर सर्व कामामध्ये अडचणी येत आहेत, तर त्याच्यावर मी त्याचं सोल्युशन दिलेलं, तर तुम्ही जाऊन हा व्हिडिओ बघू शकता. नंतर नोकरीसारखी बदलावी लागते हे एका व्यक्तीचा प्रश्न होता, त्याला मी उत्तर दिलं होतं. यावर्षी घर घ्यावे का अशा एका मॅडमने प्रश्न विचारला होता. विवाह केव्हा होईल, लव की अरेंज मॅरेज असेल असं एकाचा प्रश्न होता, क्वेश्चन होता, तर त्याला मी सोल्युशन दिलेलं, तर हे सुद्धा तुम्ही बघा. नंतर वैवाहिक जीवना जीवन जे आहे ते डिस्टर्ब आहेत, मतभेद निर्माण होत आहेत आणि ते मतभेद का निर्माण होत आहेत आणि त्याच्या त्या मतभेद निर्माण होण्याचं कारण काय आणि तुम्ही आत्ताच्या परिस्थितीमध्ये काय करू शकता हे मी सोल्युशन त्यांना दिलेलं, तुम्ही जाऊन हा भाग बघू शकता. मुलीचे सततचे आजारपण, तर हा भाग तुम्ही बघा. जर तुमच्या घरामध्ये एखादी समस्या असेल, तुमची मुलं आजारी पडत असतील सारखी, तर काय प्रॉब्लेम असू शकतो ह्याचा तुम्ही अंदाज लावू शकता. नंतर हा एक क्वेश्चन होता की प्रमोशन कधी होईल, तर त्याला मी उत्तर दिलं होतं. घर आहेत पण राहायचे सुख नाही, म्हणजे घर आहे पण राहायचं सुख नाही, तर असं का आहे यांच्या जीवनामध्ये, तर हा प्रश्न होता त्यांचा, त्याला मी उत्तर दिलं होतं. फुटबॉलमध्ये करिअर करायचं आहे, यश मिळेल का, तर हा जो मुलगा आहे छोटा त्याला फुटबॉलचा छंद आहे. तर पुढे त्याच्या आईने प्रश्न विचारला होता की ह्याला यश मिळेल का पुढे, जर हा त्या फील्डमध्ये जर पुढे गेला तर, तर त्याला मी उत्तर दिलं होतं. तर तुम्हीसुद्धा हा क्वेश्चन आणि ह्याचं सोल्युशन पाहू शकता. नोकरी सोडून बिझनेस करायचा आहे, यश मिळेल का, या प्रश्नावरचं उत्तर तुम्ही बघा. तुमचा पण हा प्रश्न असू शकतो की तुम्हाला नोकरी सोडून बिझनेस करायचा आहे. तुमचे जर प्रश्न असतील तर तुम्ही मला पाठवू शकता. तर आता आपल्या सिरीजकडे वळूया. मी तुम्हाला थंबनेल दाखवले, तर तुम्ही क्वेश्चन आन्सर सिरीज माझ्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. ते फोल्डर तुम्ही ओपन करून तुम्हाला जो क्वेश्चनचं आन्सर बघायचं आहे, सोल्युशन बघायचं आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर आता वळूया आपल्या व्हिडिओकडे. आपल्या व्हिडिओचा विषय आहे कुंडलीमध्ये येणारे दुर्लभ योग किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये तयार होणारे दुर्लभ योग. तर त्याच्यावर मी स्क्रिप्ट रेडी केलेली आहे, तर मी तुम्हाला समजावून पण सांगणार आहे कुंडलीद्वारे. तर मी कुंडली एक घेते, पत्रिका एक घेते, तर कसा आपण ते पाहूया.
ज्योतिषशास्त्रात बनणारे पाच दुर्लभ योग. ज्योतिषशास्त्रात राशी, भाव, ग्रह, नक्षत्र यांचे अनेक प्रकारचे योग तयार होतात. त्यातील काही शुभ असतात तर काही अशुभ असतात, काही सामान्य तर काही दुर्लभ असतात. आयुष्यात एकदाच तयार होतात. एका योगाने व्यक्तीचे संपूर्ण आयुष्य बदलते. काही प्रसिद्ध योग आहेत जसे लक्ष्मी योग, गजकेसरी योग, अंगारक योग, मांगलिक योग, धनयोग. ह्याच्यातले काही योग मी घेतलेले आहेत. तर मागे मी घेतले होते, तर मला वाटतं ते ह्याच सिरीजमध्ये आहे. म्हणजे ज्योतिष सर्वांसाठी ह्याच सिरीजमध्ये ते योगाचा भाग आहे. तुम्ही मागचे व्हिडिओ चेक करू शकता. पण मी आता जे योग घेणार आहे ते हे योग नाही आहेत, ह्याची नावं वेगळी आहेत. तर पहिला योग आहे अधिपती योग. तर हा अधिपती योग कधी तयार होतो ते मी सांगते आणि तो कसा पाहायचा हे पण मी सांगते. नावाप्रमाणे हा एक सुंदर योग आहे. हा योग तेव्हा तयार होतो जेव्हा नवमाचा किंवा दशम भावाचा स्वामी केंद्राशी किंवा त्रिकोण स्थानाशी कोणत्याही प्रकारे संबंधित असतो. बघा, नवमाचा आणि दशम भावचा स्वामी केंद्राशी किंवा त्रिकोण स्थानाशी कोणत्याही प्रकारे संबंधित असतो. आता आपण कुंडली बघूया, पत्रिका बघूया किंवा नवम स्थान हे आहे. नवमाचा किंवा दशमाचा स्वामी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ हे नवस्थान आहे आणि हे दशमा दशम स्थान आहे. नवमाचा आणि दशमाचा स्वामी इथे आठ आकडा पडला आहे, म्हणजे वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ. इथे नऊ आकडा पडलेला आहे, म्हणजे इथे धनुरास आलेली आहे, धनुचा स्वामी आहे गुरु. मग नवमाचा आणि दशमाचा स्वामी ह्यांचा संबंध येतो कधी, कुठे येतो? केंद्रा केंद्रस्थानाशी. केंद्रस्थानं कोणती आहेत? तर हे पहिलं, दुसरं, तिसरं आणि चौथं. आतल्या बाजूला असणारी स्थानं ती केंद्रस्थानं म्हणतात, त्याला केंद्रस्थानं म्हटलं जातं. आणि बाह्य बाजूला ही त्रिकोणी स्थानं दिसत आहेत, त्याला त्रिकोण स्थानं म्हटलं जातं. हे स्थान अशुभ आहे सहावं. एक दोन तीन चार पाच सहा हे सगळे त्रिकोणस्थानं जी आहेत ह्याला त्रिकोणस्थान म्हणतात. पण हे जे त्रिकोणस्थान सहावं आहे ते अशुभ समजलं जातं, कारण हे शत्रूचं स्थान आहे. नंतर हे स्थान मृत्यूचं असल्यामुळे हे सुद्धा अशुभ स्थान समजलं जातं. बाकी आणि हे व्ययस्थान सुद्धा अशुभ समजलं जातं, कारण हे व्ययाचं स्थान आहे, हे तोट्याचं स्थान आहे, तर हे स्थान सुद्धा अशुभ स्थान समजलं जातं. बाकी तुम्ही स्थानं गृहीत धरू शकता. हे दुसरं स्थान, हे तिसरं स्थान, हे चौ हे पाचवं स्थान आहे, हे पाचवं स्थान आहे. एक दोन तीन चार पाचवं, हे पाचवं स्थान हे शुभ स्थान आहे. बाकीचे स्थान तुम्ही त्रिकोण स्थाने आहेत ती शुभ मानू शकता. जसं दुसरं, तिसरं, पाचवं, नंतर हे नववं आणि हे अकरावं. तर ही यातली जी स्थानं आहेत त्याला केंद्रस्थानं म्हणतात. तर नवमाचा आणि दशमाचा कोणत्याही केंद्रस्थानाचे जर संबंध येत असेल किंवा त्रिकोण स्थानाशी संबंध येत असेल, मग त्रिकोण स्थानं कोणती? त्रिकोण स्थानांना शुभ मानलं जातं ज्योतिषशास्त्रामध्ये. तर हे दुसरं आहे, तिसरं आहे, पाचवं आहे, नंतर हे नववं आहे आणि हे लाभस्थान आहे, म्हणजेच अकरावं स्थान आहे. ह्याच्याशी जर संबंध येत असेल तर कोणाचा, तर नवम नवम स्थानी जो जी राशी आहे त्याच्या स्वामीचा आणि दशमस्थानी जी राशी आहे त्याच्या स्वामीचा जर केंद्रस्थानाशी, ह्या केंद्रस्थानाशी किंवा ह्या त्रिकोणस्थानाशी जर संबंध येत असेल तर अधिपती योग तयार होतो. कळलं असेल तुम्हाला, मी योग्य प्रकारे पुन्हा पुन्हा बोलून स्पष्ट केलेला आहे. अशी व्यक्ती मुळापासूनच हुशार आणि भाग्यवान असते. शिक्षण आणि पैसा मिळवण्यासाठी त्याला कोणतीही अडचण येत नाही. अशा व्यक्तींची कामे सहज आणि पटापट होतात आणि त्यांना लवकर यश मिळते. कमी वयातच सर्व काही मिळून जाते. तर अधिपती योग मी तुम्हाला समजावलेला आहे. आता नलयोग म्हणजे काय ते बघूया. हा पण अतिदुर्लभ असा योग आहे. जेव्हा सर्व ग्रह द्विस्वभाव राशीमध्ये येतात. मी इथे स्पष्टपणे लिहिलेलं आहे की द्विस्वभाव राशी, द्वितीय स्थानात मी लिहिलेलं नाही आहे की किंवा द्वि द्वितीय भावामध्ये लिहिलेलं नाही. द्वितीय भाव किंवा द्वितीय स्थान म्हणजे हे द्वितीय स्थान होतं कुंडलीचं, पण इथे द्वितीय भावाशी किंवा द्वितीय स्थानाचा संबंध नाही आहे. इथे काय लिहिलंय की जेव्हा सर्व ग्रह द्विस्वभाव राशीमध्ये, द्विस्वभाव राशी कोणत्या, तर मिथुन, कन्या, धनु आणि मीन. जेव्हा द्विस्वभाव राशी म्हणजेच मिथुन, कन्या, धनु आणि मीन अशा प्रकारचा योग सर्व ग्रह सर्व ग्रह जेव्हा द्विस्वभाव राशीमध्ये येतात आणि म्हणजेच काय तर मिथुन, कन्या, धनु आणि मीन अशा प्रकारचा योग अशा व्यक्तीच्या कुंडलीत तयार होतो. ती व्यक्ती खूपच बुद्धिमान, विचारचातुर्य संपन्न, नीतिमान असते. कन्या आणि मिथुन या राशींचा स्वामी बुध आहे. धनु तर आणि मीन राशीचा स्वामी गुरु आहे. धनु आणि मीन धनु आणि मीन या राशींचा स्वामी गुरु आहे. बुध चतुर, हजरजबाबी, तर्कसंपन्न असा ग्रह आहे. तर गुरु हा ज्ञानी, सखोल विचार करणारा, नीतिमान, विद्वान, धर्माप्रमाणे वागणारा, न्यायपूर्ण असा ग्रह आहे. त्यामुळे या त्या व्यक्तीत दोन्ही ग्रहांचे गुण दिसून येतात. हा एक दुर्लभ योग आहे. आपण दोन योग बघितले, अधिपती योग आणि नलयोग. नलयोग म्हणजे सर्व ग्रह जेव्हा मिथुन, कन्या, धनु आणि मीन या राशीमध्ये येतात. म्हणजे हे बघा, इथे धनुरास आलेली आहे, नंतर मिथुन रास इथे आलेली आहे. तिसरा तिस तिसरा आकडा म्हणजे मिथुन रास किंवा सहावा आकडा म्हणजे कन्या रास. तर सर्व ग्रह एकाच घरामध्ये पडलेले तुम्हाला दिसून येतील. अशी असं अशी जी पत्रिका असते ती दुर्लभ असते की जास्तीत जास्त ग्रह जे आहेत ते एकाच स्थानामध्ये, पण ते कोणत्या, तर मिथुन, कन्या, धनु आणि गुरु या राशीमध्ये हवेत तर नलयोग तयार होतो. चला, आता हा योग तुम्हाला समजला असेल. मी तुम्हाला इथे स्पष्ट करून सांगितलेला आहे. पुढचा योग आदी किंवा अधियोग. आता हा कधी योग तयार होतो ते आपण पाहूया. जेव्हा लग्नस्थानापासून सहावा, सातव्या आणि आठव्या भागात सॉरी आठव्या भावात एकाच घरात तीन शुभग्रह पडतात त्याला अधीनस्थ योग ही म्हणतात. अशा व्यक्तींचे व्यक्तिमत्व एखाद्या राजाला साजेसे असते. अशा व्यक्ती आपले अधिपत्य इतरांवर गाजवतात, त्यांची इतरांवर लगेच छाप पडते. या व्यक्तींकडे खूप नोकरचाकर असतात. हा एक राजयोग आहे, कारण हा योग आयुष्यभर असाच राहतो. आयुष्यभर व्यक्तीची उन्नती होत राहते. त्या व्यक्तीकडे बुद्धिमत्ता आणि संपन्नता कशाचीही कमतरता नसते. तर हा तिसरा आपण योग बघतोय, आदी किंवा अधियोग किंवा अधीनस्थ योग. तर हा कधी तयार होतो होतो तर लग्नस्थानापासून सहावा, सातव्या आणि आठव्या भावात एकाच घरात तीन शुभ ग्रह हवेत. आता कसं ते पाहू पाहू आपण. लग्नस्थानापासून सहावा, सातवा आणि आठवा, आठवे घर, मग लग्नस्थान हे आहे त्याच्यापासून म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा हा सहावा घर, सहावं, सातवं आणि आठवं घर, म्हणजे ही तीन स्थानं आहेत ती महत्त्वाची आहे या योगानुसार. आदी योग किंवा अधीनस्थ योग काय म्हटलं ह्याला पुन्हा पाहूया. अधीनस्थ योग, आदी किंवा अधियोग. तर लग्न घरापासून सहावं घर, सातवं घर आणि आठवं घर ह्याच्यामध्ये एकाच घरात तीन शुभग्रह हवेत. तर शुभग्रह कोणते, तर ज्योतिषशास्त्रामध्ये कोणते शुभग्रह मानले जातात, तर बुध, शुक्र, गुरु, बुध, शुक्र, गुरु हे जे ग्रह आहेत त्यांना शुभ ग्रह आणि चंद्र हा चौथा ग्रह ह्यांना शुभग्रह मानले जातात. कोणते ग्रह शुभग्रह? ह्याच्यापैकी तीन, मी चार तुम्हाला ग्रह सांगितले, चंद्र, नंतर बुध, शुक्र आणि गुरु हे जे चार ग्रह आहेत ते ज्योतिषशास्त्रामध्ये शुभग्रह मानले जातात. तर ह्याच्यापैकी कोणतेही तीन ग्रह सहाव्या स्थानात हवेत किंवा सातव्या स्थानात हवेत किंवा आठव्या स्थानात हवेत. जर अशी कंडिशन कुठच्याही पत्रिकेमध्ये बनत असेल तर तिथे कोणता योग तयार होतो, तर आदी किंवा अधियोग तयार होतो आणि हा दुर्लभ असा योग आहे. तर तुमच्याही पत्रिकेमध्ये तुम्ही चेक करा किंवा तुमच्या मुलाबाळांच्या पत्रिकेमध्ये तुम्ही चेक करा असा योग तयार झालेला आहे का नाही, किंवा हा कालांतराप्रमाणे तयार होतो. म्हणजे जशी सिच्युएशन बदलते, जसं जसं व्यक्ती मोठा होत जातो तेव्हा ग्रह वेगवेगळे पडतात. मग तुम्हाला रोज कोणते ग्रह कुठे पडले हे हे तुम्हाला पाहावं लागणार आणि त्यासाठी तुम्हाला कोणतं तरी ॲप यूज करावं लागणार की आज ग्रहस्थिती कशी आहे. तर किंवा जन्मताच असा योग बनलेला असू शकतो. तर जर जन्मताच एखादा असा योग असेल तर तो कायमच भाग्यवान राहील. पण सिच्युएशननुसार जर योग तयार झाला तर काही कालावधीसाठी तुम्हाला खूप मोठं यश मिळेल जोपर्यंत तो योग पत्रिकेमध्ये अस्तित्वात आहे. आणि नंतर मग तो, तो योग जेव्हा नाहीसा झाला तेव्हा त्याचे जे, जे शुभ परिणाम आहेत ते कमी होतील. तर आदी किंवा अधियोग म्हणजे काय असतं हे तुम्हाला समजलं असेल. आता कहल योग, आता कहल योग म्हणजे काय हे आपण पाहणार आहोत. तर कहल हा पण एक दुर्लभ दोन टक्के व्यक्तींच्या पत्रिकेत आढळून येणारा योग आहे. या योगात कुंडलीच्या चौथ्या भावाचा आणि नवव्या भावाचा, बघा मी काय म्हणते, चौथा भाव आणि नवव्या भावाचा आपसात संबंध दिसून येतो. म्हणजेच एक केंद्रस्थान आणि एक त्रिकोणस्थान, चौथा आणि नववा भाव मी तुम्हाला दाखवते. हा चौथा भाव आहे, एक दोन तीन चार हे चौथं स्थान आहे, पाच सहा सात आठ आणि नऊ, चौथा आणि नववा भाग, सॉरी भाव, चौथं घर आणि नववं घर ह्याच्यामध्ये आपसात डायरेक्ट संबंध दिसून येतो. म्हणजे समजा ह्या घराचा स्वामी ह्या घरात असेल, ह्या राशीचा स्वामी या घरात असेल आणि समजा ह्या राशीचा स्वामी ह्या घरामध्ये असेल, तर हा झाला डायरेक्ट किंवा प्रत्यक्ष यो प्रत्यक्ष योग. म्हणजे इथे वृश्चिक रास आली आहे, वृश्चिकेचा स्वामी मंगळ समजा इथे आहे, डायरेक्ट इथे आहेच बघा. आणि समजा इथे मिथुन राशी आली आहे तर मिथुनीचा स्वामी बुध तो समजा इथे आहे, तर एकमेकांच्या घरात एकमेकांचे स्वामी आहेत, तर हा झाला प्रत्यक्ष योग. असा प्रत्यक्ष योग तयार व्हायला हवा. त्या भावाचा आपसात संबंध दिसून येतो, म्हणजेच एक केंद्रस्थान आणि एक त्रिकोणस्थान. ज्योतिषशास्त्रामध्ये केंद्र आणि त्रिकोणस्थाने शुभ मानली जातात. या व्यक्ती अतिशय हुशार आणि प्रामाणिक असतात. कहल हा एक संस्कृत संस्कृत शब्द आहे ज्याचा अर्थ होतो ढोलातून निघालेला निनाद, ज्याला कंपन असतात. बघा, धम हे जे S S S S S असं मी दाखवलं आहे, हे कंपन कंपन करणारं अक्षर, कंपन करणार करणारा शब्द अशा अर्थाने मी दाखवलेला आहे. तर धम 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 असा त्याचा आवाज नसतो, तर धम म्हणजे कंपन जिथे होतं, जिथे कंपन सुरू होतं असा एक त्याला जो निनाद असतो त्याला कहल हा संस्कृत शब्द आहे. तर घुमणारा स्व स्वर. अशा व्यक्ती अशा व्यक्ती राजकारणात मोठे स्थान मिळवतात किंवा सरकारी अधिकारी दिसून येतात, ज्यांच्या आवाजात एक प्रकारची शक्ती असते. मी इथे कंपन इथे कंपनाबद्दल का सांगितलेलं आहे, तर ज्यांचा स्व स्वर घुमणारा असतो, म्हणजे अशा व्यक्ती ज्या असतात त्यांचा स्वर घुमणारा असतो, त्याच्यामध्ये एक कंपन असतं, त्याच्यामध्ये एक आवर्तन असतं, एक शक्ती असते, आकर्षण शक्ती असते जी इतरांना खेचून घेते. तर त्यांच्या आवाजात एक प्रकारची शक्ती असते. त्या व्यक्ती जे बोलतात त्यांच्यावर लोकांचा सहज विश्वास बसतो आणि लोक ती व्यक्ती सांगेल त्याप्रमाणे वागतात. तर अशा प्रकारे आज मी तुम्हाला हे जे चार योग आहेत ते समजावून सांगितलेले आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा, कमेंट करायला विसरू नका. पुढचा भाग लवकरच घेऊन येईन, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पाहत रहा आणि शेअर करा.